पाजू शकली नाही, दूध पाजता आलं बाळाला. शेवटपर्यंत सईच्या मनात ती खंत होती. राजा सांगतात, हे सई, आई साहेब जिजाऊ उभ्या नाहीत, मी एकटाच तुझ्या सोबत आहे, आता सांग ना काय खंत राहिली का ग आयुष्यात? सई म्हणती, महाराज साहेब माझ्या शंभू राजाला माझ्या हातावर द्यावं, 2.25 वर्षाचा आहे, पण मला त्याला दूध पाजायची इच्छा आहे. कापूरवळ, पुणे जिल्हा, कापूरवळ, धाराऊ मातांनी दूध पाजलं शंभूराजांना. कुणी धसावत नव्हतं पुढे यायला. धाराऊ म्हणती, मी पाजते दूध. मासाहेब जिजाऊ म्हणल्या, धाराऊ अरे कसं काय काळीच झालं? धाराऊ माता म्हणती, शंभूराजांना दूध पाजणं म्हणजे आमचं दूध पवित्र झालं. असा सर्जा होता जगाच्या पाठीवर. अंतकरण दाटून आलं होतं. मासाहेब जिजाऊंनी हे हृदय हेळवून टाकलं. सईबाई म्हणती, महाराणी सईबाईंनी सांगितलं, राज आपण महाराज आहात, आमची एकच इच्छा आहे, माझ्या शंभूराजाला ऊन वारा पाऊस झाला लागून देऊ नका. जसं मी काळजाच्या परी जपलं ना, आता शंभूराजा तुमच्या हातात देऊन जाणार.